नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा फक्त bailgada Premi या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण बैलगाडी ह्या क्षेत्राविषयी नवनवीन अपडेट घेत असतो. तर मित्रांनो, उद्या दिनांक एक दहा दोन हजार चोवीस रोजी नरावीर राजे उमाजी नाईक यांच्या दोनशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त व गणेशोत्सवानिमित्त भव्य दिव्य ओपनचे मैदान मौजे मायणी या ठिकाणी आयोजित करण्यात आले आहे. तर मित्रांनो, या मैदानात प्रथम क्रमांकाचे पारितोषिक तब्बल एक लाख रुपये इतके आहे. तसेच द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक पंच्याहत्तर हजार रुपये इतके आहे. तृतीय क्रमांकासाठी एकावन्न हजार, चतुर्थ क्रमांकासाठी एकतीस हजार, पंचम क्रमांकासाठी एकवीस हजार, षष्टम क्रमांकासाठी पंधरा हजार आणि सातव्या क्रमांकासाठी अकरा हजार अशी या मैदानातील बक्षीस स्वरूप असून या मैदानात आपल्या सर्वांचे लाडके स्वर्गवासी रणजित सर निंबाळकर व विठ्ठलनाना बुध यांचा पंचम हिंदकेसरी सर्जा पडण्यासाठी येणार आहे, हे शंभर टक्के फिक्स आहे. तर मित्रांनो, सर्जा येणार तर सर्जाचा पैरा कोण असणार? तर मित्रांनो, सर्जाचा पैरा हा बावधनच्या लक्षासोबत आहे. मित्रांनो, बावधनचा लक्षा आणि सर्जा आपल्याला उद्याच्या मौजे मायणी ओपनच्या मैदानात शंभर टक्के पडताना दिसणार आहे, हे फिक्स आहे मित्रांनो. तर मित्रांनो, काल झालेल्या बीड येथे ट्रॅक्टरच्या मैदानात प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले ते म्हणजे नवम हिंदकेसरी बकासूर आणि छोटा पॅकेट बडा धमाका म्हणजेच घोटचा छोटा सर्जा. घोटचा छोटा सर्जा आणि बकासूर यांनी कालच्या बीड येथे झालेल्या ट्रॅक्टरच्या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मान पटकवला आणि ट्रॅक्टरचे मानकरी ठरले. तर मित्रांनो, काल बकासूर आणि सर्जा यांचा पड तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये कळवा आणि सर्जा आणि लक्षा यांची गाडी उद्या कशी पडेल तेही मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ अजून लाईक करा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.